भारतातील एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांपैकी काही नावाजलेल्या कंपन्यांमध्ये आमचं नाव आहे. मी जयसिंग हुलावळे, साई रोजेस उद्योग समूह आणि पवना संस्कृती फार्मर प्रोड्युसर कंपनी या शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये मी उत्पादन विभाग हा सांभाळत आहे आणि गेली अठ्ठावीस ते तीस वर्ष या क्षेत्राशी निगडीत आहे. आज आपण पवना संस्कृती फार्मर प्रोड्युसर कंपनी या शेतकऱ्यांच्या एकत्र येऊन सुरू केलेल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये आहे. भारतातील गुलाब शेतीमध्ये डच फ्लावर्समध्ये सर्वात पहिल्यांदा farmer producer company export oriented ही या ठिकाणी आम्ही स्थापन केलेली आहे. आमची डेव्हलपमेंट ही सुमारे पंधरा वर्षापासूनची डेव्हलपमेंट आहे आणि गेली पंधरा वर्ष ह्या ठिकाणी साई रोजेस या ब्रँडच्या नावे आम्ही गुलाब शेती करत होतो आणि आता सगळ्यांनी एकत्र येऊन पवना संस्कृती फार्मर प्रोड्युसर कंपनी आम्ही आता मोठ्या जोमाने पुढे आलेलो आहोत. तर आमचं टोटल एकूण क्षेत्र हे पन्नास एकरच्या वरती हरितगृहामधील गुलाब शेती आहे आणि ह्यामध्ये आम्ही सर्व डच रोजेस गुलाबाचं आम्ही उत्पादन घेत असतो. आता तुम्ही बघाल की भारतातील एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांपैकी काही नावाजलेल्या कंपन्यांमध्ये आमचं नाव आहे आणि न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, त्याचप्रमाणे यू के, जपान अशा विविध देशांमध्ये आम्ही गुलाबाच्या फुलांची निर्यात करत असतो. आणि ह्या गुलाब शेतीमध्ये अतिशय बारकाईनं अभ्यास करून नियोजन करावं लागतं. त्यासाठी खतं, औषधं ह्यांचं प्रॉपर बॅलन्स ठेवणे, त्याचप्रमाणे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट करणे आणि बायोलॉजिकल ग्रोईंग करणे ह्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर ते लक्ष देणं फार गरजेचं आहे. आता Agri Search ह्या कंपनीचे सर्व प्रोडक्ट आम्ही वापरतो. त्यांचे सॉईलमध्ये देण्यासाठी कन्सर्ट, प्रोबिऑन, त्याचप्रमाणे फोलियर स्प्रेमध्ये एक्सीड आहे, स्प्राऊट आहे. त्याच्यानंतर स्ट्रेस घालवण्यासाठी हेल्मेट नावाचं एक उत्पादन आहे, ते पण वापरतो. त्यांचे मायक्रोन्युट्रिएंटमधले झिंक आहे. असे सर्व प्रॉडक्ट मोठ्या प्रमाणावर आम्ही वापरत असतो. त्याचे रिझल्ट अतिशय छान आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सॉईल. तर सॉईलमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही जर केमिकल फर्टिलायझर दिलं तर त्याचं अपटेक प्रॉपर होणं आवश्यक असतं. त्यासाठी कन्सोर्शिया बॅक्टेरिया जसे की P S B, K S B, Azospirillum हे कन्सर्टमध्ये असल्यामुळं ते जमिनीमधून मोठ्या प्रमाणावर अवेलेबल करून देण्याचं काम मोठ्या चांगल्या पद्धतीनं करत असतं. त्यामुळं कन्सर्ट हा जो प्रोडक्ट आहे हा अतिशय उत्तम रिझल्ट आम्हाला देत असतो. दुसरं जे स्प्राऊट आहे, स्प्राऊटमध्ये अमिनो ॲसिड्स बेस असल्यामुळं त्याचा रूट्स सिस्टममध्ये अपटेक केल्यानंतर प्लांटच्या मेटाबॉलॉजिक ॲक्शनमध्ये फार महत्त्वाचा रोल त्याचा आहे. त्यामुळं आम्हाला फार मोठ्या प्रमाणावर नवीन स्प्राउटिंग चांगलं होणे किंवा क्वालिटीची कन्सिस्टन्सी टिकून राहणे ह्या सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीनं आम्हाला त्याचा उपयोग झाल्याचा आम्हाला आढळून आलेला आहे. त्याचप्रमाणे एक्सीड, स्प्राऊट ज्या टायमाला आम्ही मोठ्या प्रमाणावर कटिंग्स करतो त्या त्यासाठी स्प्राऊट आणि एक्सीड जर वापरलं तर चांगल्या प्रकारे ग्रोथ होण्याला आणि स्ट्रॉंग ग्रोथ होण्याला आम्हाला त्याचा चांगला फायदा झाल्याचं दिसून आलेला आहे. Agri Search India चे हे सर्व प्रोडक्ट आम्ही वापरत असल्यामुळं आम्ही इतर शेतकऱ्यांना पण सांगू शकतो की हे प्रोडक्ट तुम्ही वापरले तर निश्चित चांगल्या गुणवत्तेची फुलं तुम्ही उत्पादित करू शकाल आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड फुलं तुमच्याकडं मिळतील.